Google Geminiचा Banana A I Saree Trend भयावह ठरलाय. ए आयने उघडं केलं गुपित. नमस्कार मंडळी, काही गोष्टी इतक्या विचित्र घडतात की क्षणभर विश्वासच बसत नाही. आज आपण बोलणार आहोत एका अशा ट्रेंडविषयी ज्यामध्ये सौंदर्यापेक्षा भीती अधिक वाटायला लागली आहे. Google Geminiचा Banana A I Saree Trend. सध्या सोशल मीडियावर हा ट्रेंड जबरदस्त व्हायरल झालाय. लोक स्वतःचे फोटो जेमिनायला देऊन पारंपरिक साडीतील जुन्या काळातील सुंदर पोजमधले ए I photo बनवतायत. सुरुवातीला हे पाहायला सुरेख वाटतं, पण एका महिलेचं उदाहरण समोर आलं आणि प्रश्नचिन्ह उभं राहिलं. या महिलेनं देखील हा ट्रेंड फॉलो केला. फोटो जेमिनायला दिला आणि तिनं साडीतील इमेज मागितली. पहिल्यांदा तिला जनरेटेड फोटो आवडला, पण नंतर जे दिसलं त्यानं ती हादरली. ए आयनं जेवढं अचूक फोटो तयार केला त्यात तिच्या अंगावर असलेला एक तीळ दिसत होता, जो तिनं दिलेल्या मूळ फोटोमध्ये नव्हता. ती थक्क झाली, म्हणाली, हे फारच क्रिपी आहे, मी अजूनही समजू शकलेली नाही हे कसं झालं. या प्रकरणावरून एकच गोष्ट स्पष्ट होते, तुमचं प्रत्येक ऑनलाईन अपडेट, फोटो, व्हिडिओ सगळं डेटा म्हणून ए आय सिस्टीममध्ये रिटेन होतं. हे ए I tools भले तुमचा फोटो घेऊन एक नवा फोटो तयार करत असतील, पण ते तुमच्या पर्सनल डिटेल्सचा वापर करू शकतात. या प्रकारावर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी सांगितलं की त्यांचे टॅटू सुद्धा ए आयने फोटोमध्ये दाखवले, जे त्यांच्या मूळ फोटोंमध्ये नव्हते. म्हणूनच सांगतो मंडळी, ए आय हे फक्त मजा नाही, एक ताकद आहे, पण तितकंच धोकादायक देखील असू शकतं. सावध रहा आणि ही माहिती जागरूकतेने शेअर करा. ए आयचे कुठलेही टूल वापरताना घाबरू नका, पण जेव्हा गोष्ट आपल्या डेटाची येते तेव्हा थोडं सावध जरूर व्हा. पुन्हा अशाच विचार प्रवृत्त करणाऱ्या बातम्यांसाठी भेटूच. Majhi Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.